नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील उदगाव टेक्निकल हायस्कूलमध्ये नवागतांचा स्वागत सोहळा. डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील उदगाव टेक्निकल हायस्कूलमध्ये नवागतांचा स्वागत सोहळा रंगला. उन्हाळी सुट्टीच्या प्रदीर्घ कालावधीनंतर 16 जून रोजी चिमुकल्यांच्या किलबिलाटानं शाळेचा परिसर गजबजला. नवागतांचं ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आलं. तसेच सर्व शिक्षा अभियानांतर्गत मोफत पाठ्यपुस्तकांचं वाटप करण्यात आलं. त्याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री महेश भोसले, शाळेचे मुख्याध्यापक श्री मोरे सर, पर्यवेक्षक सौ काटकर मॅडम, ग्रामस्थ, पालकवर्ग, सर्व शिक्षक स्टाफ व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. पालक श्री गजानन सातपुते, सरताज मुल्ला यांनी विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या मार्गदर्शनपर शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री मोरे सर यांनी केलं. सूत्रसंचालन पोवळे मॅडम व आभार प्रदर्शन सौ काटकर मॅडम यांनी केलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.